मराठवाड्यासह Maharashtra तील अनेक जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे सर्वसामान्य नागरिकांसह शेतकरी बाधित झाले आहेत. त्यांना मदतीचा हात द्यावा या हेतूतून नांदेडच्या बिलोली तालुक्यातील शंकरनगर येथील श्री मधुकरराव बापूराव पाटील खतगावकर महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांच्या वतीने पूरग्रस्तांसाठी निधी संकलन नायगाव तालुक्यातील नरसी येथील मोठ्या बाजारपेठेमध्ये करण्यात आले. यावेळी महाविद्यालयातील प्राध्यापक, वृद्ध प्राध्यापिका, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाटील खतगावकर महाविद्यालय शंकरनगर येथील राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीनं Maharashtra शासनाच्या आलेल्या पत्रकानुसार आणि विद्यापीठाच्या पत्रकानुसार मराठवाडा, Maharashtra आणि विशेष नांदेड या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खूप पूर परिस्थितीमुळं अतोनात नुकसान झालेलं आहे. त्या सामाजिक बांधिलकीच्या दृष्टिकोनातून सर्व स्टाफ आणि आमचे एन एस एसचे स्वयंसेवक आणि विद्यार्थी त्यांना होता होईल तेवढी मदत करण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरून सहकार्य करत आहोत. धन्यवाद.
महाविद्यालय शंकरनगर व राष्ट्रीय सेवा योजना शंकरनगरच्या वतीने Maharashtra शासनाच्या निर्देशानुसार व स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेडच्या वतीने आम्ही हा पूरग्रस्तासाठी नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि येथे हाहाकार निर्माण झालेला आहे. शेतकरी लोक आज परेशान आहेत. तर त्याच्यासाठी आमच्या महाविद्यालयातर्फे फुल न फुलाची पाकळी म्हणून आम्ही नरसी या ठिकाणी व्यापारी मंडळातून मोठ्या प्रमाणात निधी जमा करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि हा निधी आम्ही मुख्यमंत्री निधी याच्यामध्ये जमा करणार आहोत.
प्रकाश, मी शंकरनगर येथील मधुकरराव बापूराव पाटील खतगावकर या कॉलेजमध्ये थर्ड इयर शिकत आहे. आम्ही पूरग्रस्तांसाठी आता मागे पाण्याचं नुकसान झालेलं आहे, त्यामुळे आम्ही निधी गोळा करत आहोत त्याची मदत करण्यासाठी आणि ते आम्ही वर शासनाला देणार आहोत.
पी एम भुमरे, श्री मधुकरराव बापूराव पाटील खतगावकर महाविद्यालय राष्ट्रीय सेवा योजना विभागाकडून कार्यक्रमाधिकारी म्हणून मी या ठिकाणी आमच्या महाविद्यालयातर्फे दोन युनिट आमचे विद्यार्थी या ठिकाणी घेऊन आलो आहे आणि Maharashtra शासन आणि स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाने जे महाविद्यालयाला आवाहन केलेलं आहे की गेल्या महिन्यापूर् भरापूर्वी जे आपल्या मराठवाड्यामध्ये आणि विशेष करून आपल्या भागामध्ये जे अतिवृष्टी झालेली आहे त्या अतिवृष्टीमध्ये प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. आमच्या विद्यार्थ्यांचं आणि आमचं त्यामध्ये काहीतरी योगदान असावं या हेतूने आम्ही या रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आम्हाला जसं निर्देश विद्यापीठाने दिले आणि आमच्या महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी आम्ही रॅलीचं आयोजन करून आमचा थोडासा काही हिस्सा असेना, थोडासा काही वाटा असेना, आमच्या विद्यार्थ्यांना सेवाभाव काय आहे याची जाणीव व्हावी आणि विद्यार्थ्यांच्या अंगीसुद्धा सेवाभाव जागृत राहावा या हेतूने आम्ही दर्शी आणि शंकरनगर भागामध्ये हे पूरग्रस्तासाठी निधी संकलन योजना राबविली आणि हा निधी आम्ही मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये माननीय प्राचार्य साहेब यांच्या
Tanaji Shelgaonkar, star Maharashtra news, Nanded.